नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी. आज पाऊस सक्रिय होणार. काल पण झाला, पण आज पावसाचा जोर हा थोडा जास्ती आहे. तर पाहूयात सविस्तर अपडेट. याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट आपल्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विशेष मालेगाव, नाशिक, अहमदनगर, शिर्डी, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर परिसरात संध्याकाळपर्यंत पाऊस सक्रिय होईल. जालना, बुलढाणा, बीड, परळी, वैजनाथ संध्याकाळी पाऊस सक्रिय होईल. काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जास्त अधिक प्रमाणात पाऊस राहील. या पावसात विजांचा कडकडाट हा जास्ती प्रमाणात राहील. नांदेड, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. उद्या दुपारनंतर पावसाचा जोर थोडा वाढेल. आज धुळे ते जळगाव जास्त प्रमाणात राहील. सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करत चला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.